वाट बघते भक्ताची. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे सोमवार आणि नवरात्रीचा आज आहे पाचवा दिवस, पाचवी माळ आणि रंग आहे पांढरा. तर आजचाच व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. तर काल व्हिडिओ मी शूटच काहीच केलं नव्हतं, त्यामुळे तर चला आता इकडे बघा, माझी सकाळचं म्हणजे सगळं आवरलेलं आहे. दारातली रांगोळी, सडा, परत आपले जिथं नवरात्रीत घट बसतो तिथं देवीला माळ वगैरे दिलेली आहे, आरती वगैरे झाली तिकडची, मुलांचे डबे झाले. आणि आता इकडे माझं जी काही खिचडी आहे म्हणजे मी ती बनवते. आज माझा उपवास आहे सोमवार, तर नवरात्रीच्या 9 दिवसाचा उपवास मी नाही करत, मी उठता बसता उपवास करते. आणि मग माझा आता आठवड्याचा जो काही सोमवार आलेला आहे तो उपवास केलेला आहे आज मी. तर इकडे मी खिचडीची तयारी करते. आज जो किचन ओट्यावरती पसारा दिसतोय ना, तो पसारा आवरत आवरतच आज मी खिचडी बनवणार आहे. शेंगदाणे वगैरे भाजायला टाकते कढईमध्ये. कढई आणि सकाळी चपात्या बनवलेल्या होत्या, म्हणजे भाजी पण बनवलेली त्या कढईमध्ये, तर तेवढं मी घासून घेतलं. बाकीचे छोटे मोठे भांडे अजून घासायचे बाकी आहेत, पण एवढं म्हटलं परात पण जास्त वेळ बेसिंगमध्ये राहिलं की जास्त भांडे असल्यासारखं वाटतं, म्हणून ती पिठाची परात पहिली घासून घेतली. आणि कढई ना जी आपल्याला ही दिसते ना समोर ती पांढरी कढई, त्या कढईमध्ये मला खिचडी केलेली आवडते किंवा चांगली होते, त्यामुळे मी त्याच कढईत खिचडी करते. तिकडे शेंगदाणेसुद्धा त्या कढईमध्ये जाडबुड असल्यामुळे ना त्या कढईमध्ये शेंगदाणे पण खूप छान भाजतात. तर ते शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत आणि मग बाकीचा पसारासुद्धा मी आवरून घेतला. तोपर्यंत बारीक गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजून घेते. आणि हे टायमिंग होतं ताईनं सकाळी 10 वाजताचं. बऱ्यापैकी सगळे आवरलं होतं, कपडे वगैरे अजून धुवायचे होते, पण म्हणतात ना घरातलं थोडं जरी आवरलं. माझं सकाळी ना ताईनं दुपारपर्यंत 3-4 वाजेपर्यंत कामं चालूच असतात. तर आता हे जी काय रात्री घासलेली जी काय भांडे होती ना, रात्री म्हणजे मला असं वाटतं रात्री मी 12:30-1 वाजता जेवण केलेले भांडे घासलेले आहेत. तर ती भांडे मी आत्ता लावत आहे. रात्री मला खूप वेळ झाला होता झोपायला. आम्ही रात्री दांडिया, गरबा आणि त्यानंतर अंबाबाईची गाणी देखील म्हणत होतो. तर चला असू द्या, हे 9 दिवस असतात त्यामुळे वेळ झाला तरी चालतो. आणि मग आल्यानंतर जेवण केलं आणि भांडे वगैरे घासून ठेवलेले होते. तर किती उशीर झाला तर मग मी त्याच वेळेला लगेच भांडे हातासरशी घासून घेते. असं रात्रभर ठेवत नाही, मग सकाळी घासता येईल असं वगैरे मी कधीच करत नाही ताईंनो. मग रात्रीचे 12 वाजले काय आणि 1 वाजले काय, तर असं कारण की सकाळी उठले का नाही 4 तासाची झोप घेतली आणि सकाळी मुलांचे डबे वगैरे असतात, मग पटकन डबे बनवायला येतात. तर इकडे भांडे लावून घेतले ते आणि माठ भरायला घेतलेला आहे. फिल्टर वगैरे चालू केला होता, तर म्हटलं चला फिल्टर पूर्ण भरलेला आहे तोपर्यंत माठ भरून घ्यावा. म्हणजे माठ भरून घेतला की दुसरा एक फिल्टर भरून ठेवता येतो, म्हणजे 2 फिल्टर असे असले की मग आपल्याला दिवसभर पाणी पुरतं. तर चला, आणि माठातलं पण आता इतकं म्हणजे कडकच ऊन पडतं, त्यामुळे ना थंड पाणी प्यावं असं वाटतंय. इकडे खूप कडक ऊन आणि दिवसभर असा भरभर वारा सुटतोय. तर असो, माठ लावलाय भरायला, तोपर्यंत इकडे बटाटासुद्धा खिचडीसाठी तयार करून घेते, म्हणजे बारीक कट करून घेतला. तर आता इकडे ना म्हणजे मी जसं म्हटलं खिचडी बनवत बनवत बरेच सारे कामं मी करत आहे. चपात्या झालेल्या आहेत, भाजी एक डब्याची जी काही सुकी भाजी आहे ती झालेली आहे. मग म्हटलं चला आज खिचडीच बनवावी. आणि म्हणजे मी एखाद्या सोमवारी बनवते, तर काही सोमवारी मी खिचडी बनवत बसत नाही. आज जरा भूक लागल्यासारखी वाटत होती, त्यामुळे म्हटलं चला आज खिचडीच भिजायला टाकलेली होती. आणि मला समीक्षेच्या टिफिनलासुद्धा 11 वाजता, जशी की ती 12 वाजता जाते स्कूलला, तर तिला द्यायची होती मला टिफिनला. तर म्हटलं चला आज खिचडीच बनवावी लवकर लवकर आणि खाऊन पण घ्यावी. आता इकडे शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते. हे नवरात्रीचे 9 दिवस असतात ना, तर ते कसेच निघून जातात आणि म्हणजे कसा वेळ जातो काहीच कळत नाही आहे. सकाळची संध्याकाळ कधी झाली अजिबात काहीच सुचत नाही आणि संध्याकाळची सुद्धा 12-1 वाजता झोपायला आणि सकाळसुद्धा लवकर होते आणि झोपच होत नाही आहे पूर्ण. तर म्हणजे कसा दिवस जातो काहीच कळत नाही आहे. बघा हे नवरात्रीचे दिवस म्हणजे नवरात्र संपलं की तिथून पुढं ना कोणी कोणाच्या घरी जात नाही आहे किंवा कोणी गप्पा मारायलासुद्धा बसत नाही आहे. अगदी शेजारच्या ताई ज्या असतात त्यांच्यासोबतसुद्धा 2-2 दिवस बोलणं होत नाही आपलं. म्हणजे कॉलनीतली पूर्ण अशी सोसायटी असते, त्यातल्या सगळ्या लेडीज, मुलं असतील, सगळे एकत्र येतात. आणि त्यानंतर बघा म्हणजे एकत्र येण्याचे हे दोनच उत्सव असतात, जसं की गणपतीचे 10 दिवस आणि हे नवरात्रीचे एक 9 ते 10 दिवस. म्हणजे हे दोन उत्सव जे लागोपाठ लगेच येतात ना, तर त्या दोन उत्सवातच सगळेजण एकत्र येतात. आणि हे दोन उत्सव इतका आनंद देऊन जातात की तो वर्षभर पुरतो, इतका आनंद देऊन जातात. आणि ना देवीचं सगळ्या ताई करतात, म्हणजे आपण देवीचं सगळं करतो, जसं की कन्यापूजन आहे, घरातसुद्धा आपण घट वगैरे बसवतात, म्हणजे ज्याच्या घरी बसवत असतील त्याच्या घरी. तर त्यामुळे ना देवीबद्दलची जी काही श्रद्धा आहे, सेवा करण्याची प्रत्येकीच्या मनात असते, त्यामुळे ना सगळेजण एकत्र येतात. उत्सव चांगला मस्त म्हणजे होतो, सकाळ संध्याकाळचा वगैरे कार्यक्रम. तर चला असो, मला म्हणजे ते आवडतं ताईनं, म्हणून मी सुद्धा जाते. मला तिथं म्हणजे वेळ द्यायला आवडतो, नाहीतर असं नाही का आपल्याला एखादी गोष्ट जर नाही आवडली तर तिथे आपण जास्त वेळ देत नाही. तर तसंच मला ते आवडतं खूप, देवीची गाणी म्हणायला. येत नसतील ना तरी पण तोडकी मोडकी म्हणायची. दांडिया खेळायला नाही आल्या तरी आपलं खेळायचं असं, मग अशा पद्धतीनं ते परत कोणी तुम्हाला म्हणत नाही की गाणी म्हण, दांडिया खेळ, वर्षभर तुम्हाला कोणीही म्हणणार नाही. आता हेच दिवस असतात तर आपण एन्जॉय करून घ्यायचे, आपल्याला जसं वाटतं तसं, मनाला जे वाटतं ते करायचं. तर अशा पद्धतीनं ताईंनो, तर असं तुमच्याशी बोलत बोलत इकडे मी शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेतले, हिरवी मिरची बारीक केली, बटाटासुद्धा बारीक कट करून घेतला आणि इकडे मी शाबूची खिचडी आहे ती बनवून घेत आहे. तर चला, मला खूप भूक लागलेली आहे आज. आणि आज ना दिवसभर म्हणजे सकाळी उठले आणि विशेष म्हणजे रात्री 1 वाजता झोपले आणि सकाळी 5चा गजर झाला की गजरलाच जाग आली. त्यानंतर झोपही लागेना, किती झोपायचा प्रयत्न केला. आज म्हटलं उशीर झाला तर झोपायला, जरा झोपूया 6 वाजेपर्यंत, पण काही झोपच लागत नव्हती. त्यामुळे लगेच उठले. मग 2-3 तासाची म्हणजे झोप झाली, घेतली होती. त्यामुळे आज सकाळी म्हणजे एक तासभर आरती 8 वाजेपर्यंत म्हणजे आरती वगैरे देवीची केली ना तोपर्यंत छान वाटत होतं. पण 8 नंतर ना असं थोडंसं आळस आल्यासारखा वाटत होता. पण कसा तरी खिचडी वगैरे खाऊन आळस तो घालवला. आता चला म्हटलं आपण जास्त आपल्याला जास्त आळस करून चालणार नाही, तर कामच केली पाहिजेत. आणि जर काम आपली पूर्ण वेळेत आवरली का आळस तर काय कुठला कुठेच निघून जातो, कारण की कामं आवरली की बायकांना बरं वाटतं. तर तसंच माझं, त्यामुळे आज लवकर म्हणजे आवरली कामं बऱ्यापैकी. आणि पसारा बघून तर झोपच यायची. नवरात्रीमध्ये काय होतं, पसारा खूप सारा पडतोय, कपडे चेंज होतात दर दिवशी दर रंगाचे. आणि आम्ही म्हणजे मीच एकटी दर रंगाची साड्या घालत नाही आहे, तर मुलं हे आम्ही चौघंजण रोज रंग वेगवेगळ्या म्हणजे जसा रंग असेल तसे कपडे घालतो. त्यामुळे कपड्याचा पसारासुद्धा खूप पडला आहे. तर असं इकडे मी खिचडी माझ्यापुरती थोडीशी घेतलेली आहे. एक केळ होतं सकाळी प्रसादाला दिलेलं, तर ते घेतलेलं आहे. आणि आता दूध पण घेते एक असं पेलाभर. आणि चला एवढं खाऊन घेते, एवढं आता माझं म्हणजे उपवासाचं होऊन जातं आहे मस्तपैकी. आज एवढ्यावर पोट भरतं आहे. दूध असलं ना किंवा दही खिचडीसोबत की पोट एकदम भरून जातं, म्हणजे असं दिवसभर आपल्याला भूक भूक असं वाटत नाही किंवा उपवास असल्यासारखं वाटत नाही आहे, तर छान वाटतं. तर म्हणून आता एवढं खाऊन घेतलं. आणि आता इकडे परत कपडे धुवून घेतलेले आहेत. आज जेवण करूनच कपड्यावर नंबर काढलेला आहे, कारण की कपडेही तितकेच होते. वरती एक 2-3 दोऱ्या टाकलेल्या आहेत कपड्यांच्या आणि इथं माझ्या 2 साड्या. आता तुम्ही म्हणसाल पांढरी साडी तुमच्या अंगावर होती आणि धुवायला पण तीच घेतली. तर ताईंनो सांगते, सकाळी देवपूजा करताना हळदी कुंकवाचे डाग लागलेले, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तर ते पण हळद वगैरे लागलेली. आणि स्वयंपाकसुद्धा करताना तीच साडी अंगावरती होती मग त्यामुळे ना ती खराब झालेली. आणि संध्याकाळी मला दांडिया खेळायलासुद्धा ती साडी हवी होती, तर म्हटलं चला ती धुवून घेते म्हणजे संध्याकाळपर्यंत सुकून जाईल. तर त्यामुळे धुवून वाळायला टाकलेली आहे. आणि ही आदल्या दिवशीची 2-3 दिवस हिला मी दिवसभर घालत होते. सकाळ संध्याकाळ रंगाच्या साड्या जे काय असेल रंग तो घालायची. आणि नवरात्र आहे म्हणून म्हटलं गाऊन कसा घालायचा म्हणून दिवसभर साडी घालत होते. तर तीसुद्धा 2-3 दिवसाची साडी होती, ती पण आज धुवून टाकली. आणि साड्या बऱ्याच सगळ्या धुवायच्या आहेत, मग वरचेवर धुवून घेणार आहे. आता एवढ्या घाई गडबडीत त्याचं तेवढं धुणं काही महत्त्वाचं नाही, तर नंतर एखाद दिवशी अशा सगळ्या साड्या मी धुवून घेईल किंवा असंच वरचेवर 2-2 3-3 साड्या धुवून घेईल. तर असं इकडे बघा, आता आपलं एक असतं बघा, दोरीवरती कपडे सुकायला टाकले ना, चारही बाजू त्याच्या एकसारख्या जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत त्या बाईचं मन शांत होत नाही आहे. तर हात उंच उंच करून का होईना पण ते काठीवरती टाकलेले, दोरीवरती टाकलेले कपडे आहेत ना ते चारी बाजू एकसारख्या करणार, दोन्ही बाजू, आणि त्यानंतर ती बाई शांत बसते. तर तसंच माझं ते व्यवस्थित साड्या व्यवस्थित वाळायला टाकल्या आणि त्यानंतर घर वगैरे झाडून घेतलं, केर काढला सगळा घरातला आणि वाऱ्यानंसुद्धा आता माती खूप येते आहे. पार्किंग पण झाडून घेतलं आणि ते कचऱ्याचा डब्बा वगैरे बघा मी ठेवलेला आहे बाहेर. इथेच खुर्च्या, तेलाचा डब्बा वगैरे म्हणजे रिकामा झाला तो पडला तिथे. आणि कामं सगळे आवरली आणि म्हणजे सगळे नाही ताईंना, फक्त केर काढला आणि कपडे धुतले. तर तहान लागल्यासारखं झालं म्हणून एक ग्लास पाणी पिले बसून. आणि इकडे बघू शकताय हा पसारा. आताचं टायमिंग होतं 1 ते 1:30 वाजलेल्या होत्या आणि हा पसारा जणू काय माझीच वाट बघत होता. चला आता असो, स्टोरूम जे आहे पलीकडे तिकडे जायला ना जागा राहिलेली नाही आहे, कारण की आपण देवघर जे आहे ना ते एका कोपऱ्यात केलेलं आहे. मग त्यामुळे ना इकडं सोफा सरकवला आहे, तर तिकडे जायला स्टोरूममध्ये जायला असं सहजपणे येत नाही आहे. तर वरती चढून आता तुम्हाला मी ते दिसेलच गेलेली, तर तशा पद्धतीने जावं लागतं आतमध्ये. मग तो आतमधला झाडू वगैरे आहे तो मग ती वरचेवर मग मला असं वेळ काढून मारावा लागतो. तर तिकडचा झाडू मारून घेतला, एक ब्लँकेट वरतीच राहिलेलं बघा, तर ते ठेवून दिलं. आणि इकडे कपड्याचा ढेक तर बघू शकता, काय विचारूच नका. आणि धुतल्यात पण इतकेच सारे धुतलेले आहेत आणि याच्यातले पण काही धुवायचे आहेत आणि काही धुतलेले आहेत, मिक्स झालेले आहेत. आणि आता इकडे बघा, इथंच आमच्या समीक्षा मॅडमचा पसारा असतो. इथेच तिने ती भिंतीवरतीच ब्लॅक बोर्ड केलेला आहे. भांड्या कुंडे खेळायचे असतील तर तिथेच खेळणार, अभ्यास करायचा असेल तर तिथेच करणार, दुपारी थोडंसं झोपायचं असेल तर त्याच रूममध्ये झोपणार. म्हणजे अशा पद्धतीनं जे काय तिला तिथं म्हणजे एकटेपणा म्हणतात ना, तर तिथे तिथे ती घालवती. त्यामुळे तिथं ती मुलांना एक छान म्हणजे झालेली आहे ती रूम. तर तिथे ती व्यवस्थित म्हणजे बसतात सकाळ संध्याकाळ दुपार, त्यांना ज्यावेळेस एकटेपणा वाटतो ना तर तिथे ती खेळत बसते. तर दप्तरं वगैरे पडलेले होते ते सगळं आवरून घेतलं, तिथला पसारा आवरला आणि झाडूसुद्धा मारून घेतला. तर चला असं ती रूम बऱ्यापैकी रिकामी केलेली आहे. समोरचा जो काही पसारा आहे तो सगळा मी काढून म्हणजे कमी केलेला आहे. बऱ्याच कमेंट होत्या की पसारा खूप दिसतोय तुमच्या त्या स्टोरूममध्ये, थोडा कमी करा. तर तो आवरला आहे आणि त्यामुळे रूम चांगली रिकामी दिसते. इकडच्या त्या कपड्यांच्या टॉवेल वगैरे बघा सगळं पडलेलं आहे. हे असंच पडतं बघा ताईंनो, कोणीही त्याला हात लावत नाही आहे. तर तेवढं आवरून घेतलं. आणि पुस्तकांचं तरी काय, जिकडं बघाल तिकडं वह्या आणि ती पुस्तकं आणि पेन्सिलीचं तर ती टोकं केलेलं तर काय विचारूच नका. ते पण असतंच. ते सगळं आवरून घेतलं. आणि ते फरशीवर खाली टोकं केलेलं पडलं ना ते काळं काळं उमटते. असं पाय वगैरे पडला वगैरे तर माझ्या शक्यतो इतकंची स्वच्छता असते ना, म्हणजे आपल्या प्रत्येकच गृहिणींची स्वच्छतेकडे खूप लक्ष असतं. तर त्यामुळे ते वरचेवर उचलून घ्यावं लागतं. पण ते वरचेवर उचलल्यानं काय होतं, आपल्यालाच खूप त्रास होतो, खूप आपणच कंटाळतो. प्रत्येक वेळेस दरवेळेस आपणच का करायचं म्हणून हा पण एक मुद्दा असतो, त्यामुळे खूप चिडचिड होते. आणि तर असं इकडे आता सात्विक दादा बसलेला आहे, तो तुम्हाला दाखवला मी. तो शाळेतून आलेला आहे. त्याच्या शाळेतल्या गोष्टी ज्या होत्या तो आता जस्ट तो आलेला होता आणि आल्या आल्याच लगेच अभ्यास करायला बसलेला आहे. ओरल चालू आहे आणि संध्याकाळी बराच सारा टाईम बाहेर जातो, त्यामुळे आल्या आल्या लगेच अभ्यास करायला बसला आहे. आणि तो शाळेतल्या गप्पा गोष्टी ओरल कशी झाली वगैरे तो सांगत होता. म्हणजे असतात बघा मुलांना बऱ्याच साऱ्या गोष्टी बोलायच्या असतात, सांगायच्या असतात आणि ते कुणाला सांगतात तर मम्मीला शाळेतून घरी आल्या आल्या सांगत असतात. तर त्याच्याशीच गप्पा मारत मारत मी ही काम करत होते. आणि मलासुद्धा ना काही मनमोकळेपणाने बोलायचं असेल ना तर मी ती सात्विक दादाशी बोलते आणि सात्विक दादासुद्धा माझ्याशी मनमोकळेपणाने बोलतो. आपली मुलं जसजशी मोठी होत जातात ना तस तशी त्यांच्याशी ना मनमोकळेपणाने गप्पा मारत जाता इनू मुलं. त्यामुळे ना शाळेतल्या गोष्टी असतील, त्यांच्या मित्रमैत्रिणीच्या काही बऱ्याचशा गोष्टी असतील, त्या आपल्याशी घरी येऊन शेअर करतात. जर आपण त्यांच्या गोष्टी ऐकल्या नाहीत किंवा आपणसुद्धा आपलं काही त्यांच्याशी म्हणजे बोललो नाही, मी आज हे केलं, मी आज ते केलं, मी इकडे गेले, मी तिकडे केले, असं ही गंमत झाली, ती गंमत झाली, असं मुलांशी तुम्ही बोलत जा. किंवा तसं बोलल्याने ना काय होतं, मुलांच्यासुद्धा मनावरचं दडपण जे आहे ना ते कमी होतं. म्हणजे मुलं घाबरत नाहीत बघा आईवडिलांना. तर तसंच माझ्या घरात इतकं फ्री वातावरण असतं ना, मुलं अजिबात घाबरत नाही आहेत. सगळ्या गोष्टी समीक्षा असेल, सात्विक दादा असेल, दोघंही शेअर करतात. काही थोडं जरी काही बाहेर झालं ना तर ते लगेच घरी येऊन सांगणार. आणि म्हणजे अशा पद्धतीने दडपण कुठलं ठेवायचं नाही मुलांच्या मनावरही नाही आणि आपणही नाही. आपणही कुठली गोष्ट असं लपवायची नाही, मुलांपासून कुठलीच गोष्ट ताईनं लपवायची नाही. जे शेअर करायचं आहे ना तेवढं आपण शेअर करायचं. आणि एखादी गोष्ट असं की त्यांचं मन आनंदी म्हणजे व्हावं किंवा त्यांना असं आपण त्यांच्याशी बोलतोय, त्यांना आपण वेळ देतोय असं त्यांना वाटावं म्हणून एखादी गोष्ट म्हणजे जशी आपण कहाणी सांगतो त्या पद्धतीने सुद्धा एखादी कहाणी त्यांना सांगितली ना, म्हणजे हे आज असं झालं तसं झालं आणि त्यावेळेस मग असं झालं होतं, त्यावेळेस आम्ही असं केलं, त्यावेळेस असं झालं, त्याची हे झालं, म्हणजे असं बोललं ना त्यांना खूप भारी वाटतं. तर तशाच गप्पा मग मी काम आवरत आवरत त्याच्याबरोबर करते आणि नंतर मग त्याला अभ्यासाला बसवते आणि त्यालासुद्धा फ्रेश होतं आणि मग फ्रेश वाटतं आणि मग तो अभ्यास करत बसतो. तर चला इकडे ना आता संध्याकाळी गाणी म्हणायची जी आहेत ना त्या गाण्याची प्रॅक्टिस चाललेली आहे. आता मी संध्याकाळी कुठलं गाणं म्हणणार आहे, रोज म्हणजे एक नवीन वेगवेगळं गाणं, एक दोन गाणं मी दिवसभर प्रॅक्टिस करते आणि मग संध्याकाळी ते गाणं तोडकं मोडकं का होईना पण ते म्हणत असते.
उभे राहून थाटात माझी अंबिका सत्वाची, उभे राहून थाटात वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात. दिवटी पेटून हातात, सारा आनंद देवळात. गळा कवड्याच्या माळा घेऊन परडी हातात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर फुटलाय. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर फुटलाय. उदा कापूर पेटलाय, सारा सुगंध उठलाय. मला सुचेना काय बाई, मला सुचेना काय बाई, या थंडीच्या लाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वाण. हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वाण. साडी चोळीचा मान देते आंबेला नेमान. तडा पडलाय कुंकवाचा त्या बाजारपेठात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात नाहून केस मोकळं सोडून आली अंबिका चालून, भाळी मळवट भरून. यही हाकेला धावून, नाही भेदभाव पोटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आई राजा उदे उदे.